बघा, अशा पद्धतीचे ट्रेलर येत असतात आणि त्यांना ही अडचण येत आहे सध्या. बघा, अवजड वाहनांमुळे किती त्रास होतोय या नागरिकांना. बघा, टक्कर झालेली आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आताच लाईव्ह टक्कर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी रस्ता पूर्णपणे बंद झालेला पाहायला मिळतोय. बघा बघा या ठिकाणी पूर्ण रस्ता बंद होताना आपल्याला पहा, अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे.
पालघर जिल्ह्यातील अनेक रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस खालावत चालली असून नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. विशेषतः उधवा, धुंदलवाडी, मोडगाव, नवापाडा हा मार्ग सध्या अक्षरशः खड्ड्यांनी भरलेला असून या रस्त्यांवरून प्रवास करणे म्हणजे जीवावर बेतणारा प्रकार ठरत आहे. उधवा धुंदलवाडी मार्गावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे पडले असून वाहनधारकांना गाड्या चालवताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. अनेक वेळा रस्त्यातच कंटेनर बंद पडत असून त्यामुळे छोट्या वाहनधारकांना व स्थानिक रहिवाशांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार दापचरी चेक पोस्टवर टोल भरावा लागू नये म्हणून अनेक वाहनधारक पर्यायी मार्गाने म्हणजेच उधवा धुंदलवाडी रस्त्याने प्रवास करतात. परिणामी या रस्त्यावर वाहतुकीचा ताण वाढला असून रस्त्यांची झपाट्याने मोडतोड होत आहे. स्थानिक ग्रामस्थांनी प्रशासनाकडे मागणी केली आहे की या मार्गावरून टोल वाचवण्यासाठी जाणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई करण्यात यावी आणि रस्त्यांची तातडीने डागडुजी करण्यात यावी, अन्यथा नागरिकांचा संताप वाढू शकतो. News police reporter Ashraf Khan, Talasari.
नमस्कार. बघा, हा उधवा धुंदलवाडी राज्यमार्ग दादरा नगर हवेली आणि महाराष्ट्राला जोडणारा हा राज्यमार्ग आहे आणि या राज्यमार्गावरती असं अशी अवस्था या ठिकाणी मोडगाव हद्दीमध्ये झालेली आहे. बघा, रस्त्याची अवस्था आपण पाहू शकता. आपण या ठिकाणी बघा, दापचरीचा जो तिथे चेकपोस्ट आहे त्या ठिकाणी तिथे तोल वाचवण्यासाठी, तिथे कर वाचवण्यासाठी या मार्गाने ही वाहनं या ठिकाणी येत असतात. तर आपण विचारूया, ड्रायव्हर साहेब इथं आहेत, त्यांना आपण विचारूया आपण या मार्गाने का आणि कशा पद्धतीने या मार्गाने आपण प्रवास करता. तुम्ही कधी आले या रस्त्याने? आजच येता का पुन्हा पुन्हा तुमचा चालू असतं?
बहुत पहले आया था, दस पंद्रह साल पहले आया था मैं.
दहा ते पंधरा वर्षा पहिल्यापासून या रस्त्याने हे ट्रॅव्हल करतायत आणि अशा पद्धतीचा रोड असून सुद्धा हे त्या दापचरीच्या तोलवरून जात नाहीत, त्या चेकपोस्टवरून जात नाहीत आणि या राज्यमार्गाचा वापर करतात. आणि मी बांधकाम विभागाला विनंती करतो की हा राज्यमार्ग लवकरात लवकर बनवून द्यावा आणि अशी परिस्थिती आमच्या लोकांना, ग्रामस्थांना येऊ नये, कारण येण्या जाण्यासाठी अडचण खूप होत आहेत, अशी मी विनंती करतोय.
मागचा विषय.
तिकून घेशी तरी
नाही, इथून ये ना. घे घे, बाहेर घे.
बघा, दादरा नगर हवेलीमधून आलेला हा टेम्पो आहे आणि या टेम्पोला जाण्यासाठी मार्ग नाही. अशा पद्धतीचे अवजड वाहने या मार्गाने जात असतात. या अवजड वाहनांवर कुठेतरी बंदी यावी आणि हा राज्यमार्ग व्यवस्थित राहावा अशी मी प्रशासनाला, पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की अवजड वाहने या रस्त्याने बंद करावीत आणि अशी अवस्था आपल्याला पुन्हा पाहायला नाही मिळणार अशी मी विनंती करतो.
आराम से जाओ, आराम से. राईट मार, राईट.
बघा, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी टेम्पो क्रॉस होतोय आणि टेम्पोला यायला जागा सुद्धा नाही आहे. बघा, अशा पद्धतीचे आपल्याला या ठिकाणी परिस्थिती पाहायला मिळते आहे.
भारी गाड़ी लेकर क्या जरूरी है आने का?
वही तो बघा, या ठिकाणी अवजड वाहनांची आपल्याला बघा अशा पद्धतीचे ट्रेलर येत असतात आणि त्यांना ही अडचण येत आहे सध्या. बघा, अवजड वाहनांमुळे किती त्रास होतोय या नागरिकांना. बघा, टक्कर झालेली आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आहे. आताच लाईव्ह टक्कर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि या ठिकाणी रस्ता पूर्णपणे बंद झालेला पाहायला मिळतोय. बघा बघा या ठिकाणी पूर्ण रस्ता बंद होताना आपल्याला पहा, अशा पद्धतीची ही परिस्थिती आहे. मी पोलीस प्रशासनाला विनंती करतोय, तसेच या ठिकाणी अवजड वाहनं येण्यास बंदी घालावी.
बघा, आपण या ठिकाणी आत्ताच एक टक्कर पाहिली. दोन्ही ट्रेलर या ठिकाणी अवजड वाहन, या ठिकाणी एक ट्रेलर आहे. हा महाराष्ट्रातून येणारा महामार्ग आता दादरा नगर हवेलीमध्ये जाण्यासाठी हा ट्रेलर या मार्गाचा वापर करतोय आणि तो हे अवजड वाहन आहे. या अवजड वाहनाला जो रस्ता आहे तो तलासरी मार्गे आहे. मी बांधकाम विभागाला विनंती करतो की ही अवजड वाहने धुंदलवाडी उधवा महामार्गावरून येण्यास बंदी घालावी आणि ही परिस्थिती कुठेतरी थांबावी. पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती आहे की अशी अवजड वाहने या रस्त्याने येऊ देऊ नका. ही ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी करतो. धन्यवाद.